मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील 26 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या हजारो कोटी रुपयांच्या पीक कर्जाची पुनर्रचना केली जाणार असल्याची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि साहजिकच शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नेमकं केंद्र शासन काय करणार आहे? पुनर्रचना म्हणजे काय? ही कर्जमाफी आहे का? आणि जर कर्जमाफी झाली तर बाकीच्या शेतकऱ्यांचं काय होणार? असे अनेक प्रश्न आज शेतकऱ्यांच्या मनात आहेत. याच अनुषंगाने अनेक कमेंट्स येत आहेत, व्हॉट्सअपवर मेसेज देखील येत आहेत. मित्रांनो, या सर्व प्रश्नांची स्पष्ट माहिती आजच्या या व्हिडिओमधून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा जे काही अतिवृष्टी बाधित तालुके आहेत त्यामधील 282 तालुक्यांची अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित अशी वर्गवारी करण्यात आलेली आहे. या तालुक्यांना दुष्काळाचे ट्रिगर लागू करून दुष्काळाच्या 7 ते 8 सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. यामधील दोन अत्यंत महत्त्वाच्या सवलती म्हणजे पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती, यासाठी स्वतंत्र GR निर्गमित करण्यात आला आहे. सहकार विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पीक कर्जांचे पुनर्घटन यासाठी दुसरा GR काढण्यात आला आहे. पीक कर्जाची पुनर्रचना आणि पीक कर्जाचे पुनर्घटन हे एकाच प्रकारात येते. 26 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाकडे नुकसान भरपाईचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. राज्याला जी काही मदत आवश्यक आहे त्या मदतीची मागणी त्यामध्ये करण्यात आलेली होती. यामध्ये राज्यात नैसर्गिक आपत्ती जाहीर करण्यात आली असून दुष्काळ सदृश परिस्थिती असल्याची माहिती केंद्र शासनाला देण्यात आलेली होती. केंद्र शासनाने या प्रस्तावावर आक्षेप नोंदवून त्यामधील KCC धारक आणि पीक कर्जधारक शेतकऱ्यांच्या कर्जांची पुनर्रचना करण्यास मंजुरी दिलेली आहे. आता राज्य शासनाने सुद्धा या पुनर्रचनेस म्हणजेच पुनर्घटनास मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, पुनर्रचना म्हणजे नेमकं काय? याला इंग्रजीत फार्मर लोन रिस्ट्रक्चरिंग स्कीम असं म्हटलं जातं. पीक कर्जाचं पुनर्घटन करताना पहिल्या वर्षाच्या व्याजदरामध्ये केंद्र शासनाकडून सवलत दिली जाणार आहे. पुनर्घटनानंतर सामान्यतः व्याजदर थोडा वाढतो, पण यावेळी कुठेतरी व्याजदरात दिलासा दिला जाणार आहे. दुसऱ्या वर्षापासून मात्र सामान्य व्याजदर लागू होतील. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्याने एका हंगामासाठी 1 लाख रुपयांचं पीक कर्ज घेतलं असेल तर पुनर्रचनेनंतर ते कर्ज अल्पमुदतीचं कर्ज, मध्यम मुदतीचं, दीर्घ मुदतीचं अशा प्रकारे 3 वर्षात फेडण्याची मुभा दिली जाते. म्हणजे कर्ज माफ होत नाही, फक्त हप्त्यांमध्ये वेळ मिळतो. आजचं ओझं उद्यावर ढकललं जातं, एवढाच फरक. पण मित्रांनो, आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा कर्जमाफी झालेली आहे तेव्हा पुनर्घटन केलेले शेतकरी अनेक वेळा कर्जमाफीतून वगळले गेलेले आहेत. म्हणूनच प्रश्न निर्माण होतो, जर सध्या आलेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांकडे कर्ज फेडण्याची क्षमता नसेल तर पुनर्घटनाचा अट्टहास कशासाठी? याच मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली आहे. शेतकरी संघटनांनी याला विरोधही दर्शवलेला आहे. पुन्हा पुन्हा पुनर्घटनाचं आमिष दाखवणं, त्या संदर्भातील बातम्या देणं हे सुद्धा शेतकऱ्यांची दिशाभूल असल्याचं मत मांडलं जात आहे. सध्या जे काही बातम्या येत आहेत त्या फक्त पुनर्घटनाच्या आहेत.
पुनर्घटनात आलेली पीक कर्जे भविष्यात कर्जमाफीसाठी पात्र ठरणार की नाही याबाबत अजून कुठलीही स्पष्टता नाही. त्यामुळे पुनर्घटन करावं की नाही हा प्रश्न आजही अनुत्तरितच आहे. मित्रांनो, केंद्र शासनाने लाखो शेतकऱ्यांचं हजारो कोटींचं पीक कर्ज पुनर्रचना करण्यासाठी जी मंजुरी दिलेली आहे तीच मंजुरी राज्य शासनानेही दिलेली आहे आणि यालाच पीक कर्जाचं पुनर्घटन असं म्हटलं जातं. आता मला वाटतं ही बातमी आणि त्यामागचं सत्य तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. आता पुढची प्रक्रिया पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. कर्जाचं पुनर्घटन करून थकीत होण्यापासून वाचायचं, हळूहळू कर्ज फेडायचं, थकीत राहून कर्जमाफीची वाट पाहायची की पूर्ण कर्ज भरून नियमित कर्जदार व्हायचं, हे सगळं तुमच्या सध्याच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. आज जो प्रश्न निर्माण झाला होता तो प्रश्न समजून घेण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला आहे. कर्जमाफी प्रक्रिया आणि इतर महत्त्वाच्या अपडेट्स आपण वेळोवेळी घेतच राहू. ते सर्व अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळावेत यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.